यदि नाथ का नाम दयानिधि है तो दया भी करेंगे कभी न कभी. दुख हार हरे दुखिया जन के दुख कलेश हरेंगे कभी न कभी. नमस्कार नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, किती सुंदर असं या गाण्यातून सांगितलेलं आहे. यदि नाथ अगर दयानिधि है तो दुःख हरण करने वाला भी वही है. तर पहा ना, दुःख सुख हे आपल्या सगळे मानण्यावर आणि सगळ्या मनाचे खेळ असतात. सुख की दुःख हे मानायचं म्हणजे नेमकं काय, हे मानलं जातं म्हणजे नेमकं काय असतं, म्हणजे सकारात्मक आणि नकारात्मक आपलं मन बनत असतं. आता पहा, मन हे नकारात्मक का बनतं, तर आपल्या मनाविरुद्ध घडलं म्हणजे आपलं मनच सांगतं की ते असं नको व्हायला होतं, ते असं कशाला झालं, असं नाही झालं पाहिजे होतं. आणि सकारात्मक मन म्हणजे काय, ते मन सांगत असतं जे घडलं ते चांगल्यासाठीच होतं आणि त्याचा आता फारसा विचार करायचा नाही, याच्यातून पुढे नक्कीच काहीतरी चांगलं घडेल. म्हणजे दोन्ही मनं आपल्याकडे असतात, एक सकारात्मक आणि नकारात्मक. मग आपण सकारात्मक बनायचं की नकारात्मक बनायचं हे सर्वस्वी आपल्यावरच अवलंबून असतं. आपण सकारात्मक राहिलं पाहिजे, नकारात्मक बनून चालत नाही. पहा, इथं माझ्या एक वाचनात आलेली मी तुम्हाला गोष्ट सांगते, हां, ऐका नीट. एक राजा होता आणि तो राजा काय करायचा, नेहमी खिडकीमध्ये उभा असायचा आणि खिडकीत तो उभा राहिल्यानंतर त्याला नेहमी त्या खिडकीच्या खिडकीत उभा राहिल्यानंतर खिडकीतून तो बाहेर डोकावून पाहायचा आणि त्याला नेहमी एक मनुष्य जंगलाकडे चालत असलेला दिसायचा. तर एक मनुष्य तो होता, तो लाकूड तोड्या होता आणि तो जंगलामध्ये जायचा, नेहमी जायचा. आणि त्याला पाहिल्यानंतर तो जाताना त्याच्या मनात राजाचे काही विचार यायचे नाही आणि तो घरी जात असताना ना लाकूड तोड्या राजाच्या मनात त्याच्याबद्दल कटुता निर्माण व्हायची, त्याच्याबद्दल वाईट विचार यायचे, त्याच्या मनात भलताच राग निर्माण व्हायचा. राजाला प्रश्न पडतो, राजा म्हणतो, या व्यक्तीच्या बाबतीत माझ्या मनात असे का विचार येत आहे, याचा माझा काही संबंधही नाही आहे आणि मला असं का वाटत आहे, का बरं असं होत आहे? मग ही खंत मनातील राजा आपल्या प्रधानाला सांगतो.
प्रधान ते सगळं ऐकून घेतो आणि प्रधान काय करतो, ती व्यक्ती कुठे जात आहे, कशासाठी जात आहे, ती व्यक्ती कोण आहे याची सगळी इत्थंभूत माहिती तो प्रधानजी काढतो. मग एक दिवस प्रधानजी असाच त्या व्यक्तीच्या पाठीमागून जातो. पाठीमागून जातो, त्याला दिसतं. गेल्यानंतर तो पुढे पुढे जंगलात चालत जातो आणि पुढे जाऊन जिथं चंदनाची झाडं आहे ना, त्या चंदनाच्या झाडांची तो तोड करत असतो. हे दृश्य प्रधानाला दिसतं. प्रधानजी म्हणतो, एवढी वृक्षतोड तू कशासाठी करत आहेस? इतके चंदनाची झाडं तू कशासाठी तोडत आहेस? लाकूड तोड्या बिचारा गरीबच असतो. म्हणतो, चंदनाचे वृक्ष मी एवढ्यासाठीच तोडत आहे, आपल्या राज्यात जो राजा आहे तो मेल्यानंतर त्याला चंदनाची लाकडंच लागणार आहे, मग त्या लाकडांनीच त्याला दहन करावं लागणार आहे. मग त्याची सोय मी आत्ताच करत आहे, जेणेकरून ती लाकडं माझ्याकडून खरेदी केली जावी, म्हणजे मला पैसे मिळतील. हा हे त्याचं वक्तव्य प्रधानजी ऐकतो आणि प्रधानजी म्हणतो, अरे तू राजाच्या मृत्यूची कशाला वाट पाहतोयस? हा राजा तर काय करणार आहे, आलिशान बंगला बांधणार आहे आणि त्याच्यासाठी त्याला चंदनाची लाकडं लागणार आहेत. मग राजाच्या मृत्यूसाठी लाकडं ही वापरण्याऐवजी तू काय कर, या राजाच्या बंगल्यासाठी, राजवाड्यासाठी या लाकडांचा वापर कर. त्या लाकूड तोड्याला अतिशय आनंद होतो, कारण राजवाड्याला लाकडं लागणार म्हणजे भरपूर लागणार आहेत. मग भरमसाठ आपणाला लाकडं तोडावी लागतील आणि भरपूर असा पैसा आपणाला येणार आहे. लाकूड तोड्या खुश होऊन जातो. प्रधानजीनं लाकूड तोड्याचं मत परिवर्तन केलेलं असतं, झालं. आणि अशा पद्धतीनं प्रधानजी घरी निघून येतो. लाकूड तोड्या पण अगदी खुश होऊन घरी जातो. राजाचा राजवाडा बांधायचा आहे, राजाचा राजवाडा बांधायचा आहे, हे विचार त्याच्या मनात सतत बिंबत राहतात. आणि अजूनपर्यंत त्याच्या मनात विचार कोणते होते? राजा मेल्यानंतर त्याच्यासाठी लाकडं लागणार आहेत, म्हणजे राजा जिवंत असतानाच त्याला तो मारत होता रोज. झालं. अशा पद्धतीने दोघंही निघून जातात आणि परत याच्यानंतर परत हा लाकूड तोड्या जायला लागतो आणि राजा नेहमीप्रमाणे त्या खिडकीत उभा राहिलेला असतो. आणि त्या दिवशी तो लाकूड तोड्या जाताना त्याच्या मनात काहीच विचार येत नाही आणि परत जाताना सुद्धा काहीच विचार येत नाही, मग त्याच्याबद्दल वाईट वाटत नाही, त्याचा रागही येत नाही आहे. साहजिकच राजा ही आपल्या मनातील खंत त्या प्रधानजीला बोलून दाखवतो. राजा सांगतो प्रधानजीला, पाहणा काय चमत्कार आहे देव जाणे, आज अखेर मला त्या लाकूड तोड्याबद्दल अतिशय राग यायचा, वाईट वाटायचं, त्याचा प्रचंड राग यायचा आणि आज असं काही झालं चमत्कार माहीत नाही आहे, मला त्याच्याबद्दल आता काहीच वाटत नाही आहे, असं का?
तेव्हा प्रधानजी सांगतो, प्रधानजी जेव्हा तुम्ही मला सांगितलात ना त्याचा राग येतो, त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल मनामध्ये आकस निर्माण होते, तेव्हा मी त्याला जाऊन भेटलो. तेव्हा मला कळलं की तुमच्या मृत्यूसाठी तो चंदनाची लाकडं तोडत आहे. राजा कमाल करतो, माझी मी जिवंत असताना माझा त्यानं मृत्यू पाहिला आणि त्यामुळे तुमच्याबद्दल वाईट त्यानं चिंतल्यामुळं तुम्हाला तुमच्या मनात ते वाईट मग विचार येत होते. म्हणजे एका व्यक्तीच्या मनात नकारात्मक विचार आले की ते साहजिकच दुसऱ्या व्यक्तीच्या मनात नकारात्मक विचार येतात. म्हणजे ज्या व्यक्ती संदर्भात आपल्या मनात वाईट विचार येतात नकारात्मक, ज्या व्यक्तीच्या संदर्भात साहजिकच त्या व्यक्तीच्या मनात सुद्धा आपोआप आपल्याबद्दल नकारात्मक विचार तयार होत असतात. आणि मग मी त्याला आता सांगितलं की राजा राजवाडा बांधणार आहे आणि त्याला चंदनाची लाकडं लागणार आहे. हे सांगितल्यानंतर त्याच्या मनातील तुमच्या मृत्यूबद्दलचे जे विचार होते ते नाहीसे झाले आणि तुमच्याबद्दल तो हितचिंतक बनला आणि त्यामुळे साहजिकच तुमच्याही मनात त्याच्याबद्दल आता चांगले विचार येत आहेत. म्हणजे इथं सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, आपण एखाद्या व्यक्तीबद्दल जेव्हा नकारात्मक विचार मनात आणतो तेव्हा आपल्याबद्दल सुद्धा काय होत असतं, परत ते नकारात्मक विचार आपल्याकडे येत असतात. म्हणजे आपण नकारात्मक राहायचं की आपण सकारात्मक राहायचं हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असतं. आपण जसे विचार करतो तसंच आपणाला ते विचार परत येत असतात. म्हणजे आपल्याबद्दल एखादी व्यक्ती वाईट विचार करत असेल तर काय होतं, आपणही त्याच्याबद्दल वाईट विचार करतो. आणि आपल्याबद्दल जर कोणी चांगलं बोलत असेल, अगदी स्वाभाविक अगदी सहज आहे पाहणं, आपल्याबद्दल कोणी चांगलं बोललं की आपणही त्यांच्याबद्दल चांगलं बोलतोच आणि आपल्याबद्दल कोणी वाईट बोललं की आपणही वाईट बोलतोच. पण आपल्याबद्दल कोणी वाईट विचार केला तर आपणही त्यांच्याबद्दल नकळत वाईट विचार करत असतो. त्याच्यामुळे काय करायचं आहे, नेहमी सकारात्मक विचार करायचा आहे. सकारात्मक विचारानं भारावून जायचं आहे आणि मन सतत सकारात्मक ठेवायचं आहे, मन सतत पॉझिटिव्ह ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, जे आपण देतो तेच आपणाला परत मिळत असतं. आपण चांगलं द्यायचं असतं आणि मग चांगलंच आपण परत घ्यायचं असतं. बरोबर ना? कसे वाटले विचार अवश्य सांगा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवत राहा. धन्यवाद.